हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. आपण श्रीयुत प्रभाकर पेंढारकर लिखित जी रारंगढांग ही कादंबरी बघतोय त्याचे आतापर्यंत 19 भाग आपण पाहिले. हा जो 19वा भाग होता तो खरंच एक फील गुड भाग होता, कारण ज्याच्यासाठी एवढा आटापिटा केला, ज्याच्यासाठी एवढा अट्टहास केला, ते जनरल राजसिंह आले. ते यायच्या आधी रस्ता, पूल सगळी कामं पूर्ण झाली आणि त्यांनी नुसतंच येऊन ते पाहिलं आणि ते गेले असं नाही, तर त्यांनी कौतुकाचे चार शब्द सांगितले, चार शब्द ते बोलले आणि ते शब्द म्हणजे अतिशय स्फुरड चढावं असे होते. मग आता काय, मी तो भाग संपताना सांगितलं होतं किंवा मध्ये मी एक पोस्ट टाकली त्यातही म्हटलं होतं की आता जो 20वा भाग येतोय तो एक टर्निंग पॉइंट असणार आहे ह्या कादंबरीचा. खरं तर ही कादंबरी आता शेवटाकडे चालली आहे. याचे एकूण 25 भाग आहेत, आपण आता बघतोय 20वा भाग आणि अशा शेवटाकडे येऊन ही कादंबरी टर्निंग पॉइंट घेतीये म्हणजे काय? मग हा टर्निंग पॉइंट चांगला आहे का वाईट ते कळेलच तुम्हाला, कारण आपण आत्ताच घेतोय हा पुढचा भाग. रारंगढांग भाग 20. रारंगढांगा पलीकडच्या भागात बटालियन हलवण्यासाठी 30 एप्रिल ही तारीख जनरल साहेब इथून जाताना नक्की करून गेले. बरोबर 15 दिवसांनी आर्मीचा कॉन्व्हॉय हा ढांग ओलांडून पलीकडे जाणार आणि ठरवलेल्या जागी आउटपोस्ट उभारायला सुरुवात होणार. आर्मीचे शक्तिमान ट्रक काही ठिकाणी घासले जातील असे दगडी छताचे कोपरे उडवून रस्त्याला उंची देण्याचं काम दुसऱ्याच दिवशी सकाळपासून सुरू झालं. दुपारपर्यंत 15 एक ठिकाणी ड्रिलिंग पूर्ण झालं. झाले तेवढे सुरुंग भरून उडवायला विश्वनाथनं सुभेदार साहेबांना सांगितलं. कॅप्टन नायर आणि विश्वनाथ ढांगाबाहेर येऊन थांबले. सुभेदार साहेबांनी शिट्टी दिली. लाल झेंडे घेऊन लोकांना बाजूला करत ढांगाच्या दोन्ही बाजूंचे जवान सुरुंगाच्या टप्प्याबाहेर पोहोचले. रस्त्याच्या बाजूला चाललेलं काम थांबवून बहादूर आणि गुरखे ढांगाबाहेर येऊन उभे राहिले. सुरुंग लावून जवान धावायला लागले. नायरनं आणि विश्वनाथनं सफेद हेल्मेट्स पुढे ओढली आणि डोळ्यांवर गॉगल चढवून ते पाहायला लागले. काही सेकंदात धडाड आवाज रारंग ढांगात घुमला आणि धुळीनं आणि धुरानं पलीकडचं काहीच दिसेनासं झालं. नायरनं सिगरेट पेटवली आणि तो शांतपणे पाहत राहिला. निदान अर्धा तास तरी आता ढांगात जाता येणार नव्हतं. सर, विश्वनाथनं वळून पाहिलं. मागं सर्जेराव उभा होता. त्यानं सॅल्यूट केला. अजून तू इथंच? विश्वनाथनं विचारलं. चाललोच साहेब. आज संध्याकाळी इथून एक ट्रक टास्क फोर्स हेडक्वार्टर्सला चाललाय. उद्या तिथून पुढची काहीतरी सोय होईलच. नाही झाली तर तिथून चालतच जाशील की तू सिमल्याला, नायर हसून म्हणाला. धूळ खाली बसली तसे सगळेजण पुढं झाले. नायरनं आणि विश्वनाथनं सुरुंग उडालेल्या जागा पाहिल्या. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काम झालं होतं. रस्त्यावर पडलेले दगड हलवायला सुरुवात झाली.
एवढा वेळ ढांगाबाहेर थांबलेला बुलडोझर सर्जेरावनं इशारा देताच पुढे यायला लागला. ते अजस्र धूळ रारंग ढांगात शिरलं. त्याच्या समोर उभा राहून सर्जेराव त्याला दगड एका बाजूला करण्यासाठी खुणा करायला लागला. पहाडातून येणारं पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून गुरखे एक चर खणत होते. त्यांना ओलांडून नायर, विश्वनाथ आणि सुभेदार साहेब पुढे झाले. बहादूर त्यांच्या मागोमाग होता. एवढ्यात धडाड आवाज झाला. दचकून त्यांनी मागं पाहिलं. क्षणार्धात सगळं दृश्यच पालटलं होतं. मधला रस्ताच दिसेनासा झाला होता. मागचं दगडी छत खाली आलं होतं. त्या दगडांच्या ढिगाऱ्यात सर्जेराव आणि ते गुरखे गाडले गेले होते. नायर आणि विश्वनाथ या अकल्पित दृश्यानं थिजून गेले. सगळ्या संवेदनाच हरपल्या. इतकी वर्ष बॉर्डर रोडवर काढलेले सुभेदार साहेब देखील अवाक झाले. पलीकडच्या बाजूला बुलडोझरवर बसलेल्या रामप्रसादच्या डोळ्यांसमोरच हे घडलं होतं. त्यानं बुलडोझर मागं घेतलेला. पुढं जाण्यासाठी तो गिअर बदलत होता. एवढ्याच समोरचं छत खाली आलं. क्षणभर हे उशिरा घडलं असतं तर त्या ढिगाऱ्याखाली तोही असला असता. बोधीराम, तुलशी! बहादूरची हाक सगळ्यांचं काळीज कापत गेली. तो पुढं धावला. दगडांच्या ढिगाऱ्यापाशी पोहोचताच पायातली शक्तीच संपल्यासारखा तो रस्त्यात बसला. गुडघ्यात डोकं घालून हुंदके द्यायला लागला. असह्य आवेगानं थरथर कापायला लागला. विश्वनाथला हे सगळं पाहावे ना. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले. त्यानं हात उचलले, आपला चेहरा झाकून घेतला. नायर पुढं झाला. विश्वनाथच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, विश्वनाथ. विश्वनाथनं चेहऱ्यावरचा हात काढला. विचित्र नजरेनं त्यानं नायरकडं पाहिलं. स्वतःशीच बोलल्यासारखा तो पुटपुटला, हीच ती जागा, हीच ती, हिच्याबद्दलच मी कळवलं होतं. त्या ढिगाऱ्याकडं पाहणं त्याला अशक्य झालं. आतून उठणाऱ्या वेदनांनी त्याचा चेहरा व्याकुळ झाला. डोळ्यात पाणी तरारलं. तोंडावर हात घेऊन त्यानं चेहरा झाकला आणि तो तिथून निघून गेला. नायरला पुढे जाऊन एकदा त्या दगडांमध्ये पाहायचं होतं, पण त्याला पायच उचलवेना. सगळ्या अंगातली शक्तीच गेली होती त्याच्या. काही क्षणांचाच फरक, काही सेकंदांचीच चुकामुक. एरवी त्या दगडांखाली आपणही गाडले गेलो असतो. हे मृत्यूचं भयानक दर्शन, त्याचा तो ओझरता स्पर्श, त्या भयानकतेची अजूनही सभोवताली निर्माण होत असलेली वलय. ग्रेव्हचे लोक दोन्ही बाजूंनी धावत आले. त्यांच्या आरड्याओरड्यानं नायर भानावर आला. ह्या ढांगात अधिकारी तो एकटाच. स्वतःला सावरण्यावाचून त्याला गत्यंतरच नव्हतं. डॉक्टरना बोलवण्यासाठी त्यानं जीप पाठवून दिली आणि जवानांना तिथले दगड काढायला सांगितले.
एवढ्या ढिगाऱ्याखाली कोणी जिवंत राहण्याची शक्यताच नव्हती. पण आशा सुटत नव्हती. बहादूर वेडासारखा त्या दगडातून त्याचे गुरखे केव्हा निघतात ते वाट पाहत तिथं उभा होता. सगळं संपायला संध्याकाळचे 6 वाजले. 6 गुरखे आणि आजच रजेवर निघालेला सर्जेराव गायकवाड. ठेचकाळलेली, चेचलेली, हाडं मोडलेली ती निष्प्राण शरीरं. त्या शरीरांची ओळख पटवण्यासाठी शिस्तबद्ध खटाटोप. सर्जेरावच्या शर्टाच्या वरच्या खिशात नुकताच साखरपुडा झालेल्या पार्वतीचा फोटो, त्याबरोबर त्याची वाट पाहत असलेल्या आईचं पत्र. गेलेल्या माणसांची मागं उरलेली ही जिवंत थडगी. नायर डिटॅचमेंटला पोहोचला तेव्हा अंधार पडायला लागला होता. सगळ्या डिटॅचमेंटवर मृत्यूच्या छायेसारखी विचित्र शांतता. तिथल्या खुर्चीवर तो तसाच बसून राहिला. कुठंच कसलीच हालचाल नाही. रोपणा सर, लेफ्टनंट साहेब आए थे? नहीं साहब, उनके कमरे में होंगे शायद. नायर उठला आणि विश्वनाथच्या खोलीकडे गेला. बाहेरून त्यानं हाक मारली. उत्तर आलं नाही. पडदा बाजूला करून नायर आत गेला. विश्वनाथ कॉटवर बसला होता. शून्य डोळे, भकास चेहरा. काय बोलायचं हे नायरला समजेच ना. तो तिथल्या खुर्चीवर बसला. दोघं तसेच बसून राहिले. कितीतरी वेळ गेला आणि एकदम विश्वनाथ उठला. नायरकडे पाहत स्वतःशीच बोलल्यासारखा तो म्हणाला, हे टाळता आलं असतं. मला माझ्या रस्त्याच्या कडेला हुतात्म्यांची थडगी नको होती. कॅप्टन नायर, हे टाळता आलं असतं. नायर काही बोलण्यापूर्वीच विश्वनाथनं टेबलावरचा टॉर्च उचलला आणि तो बाहेर पडला. नायर तसाच बसून राहिला. एक दोन क्षण गेले असतील, पण मनात आलेल्या शंकेनं नायर एकदम दचकला, उठला आणि खोली बाहेर पडला. काही अंतरावर खाली रस्त्यावर टॉर्चचा प्रकाश दिसला. नायर जवळजवळ धावतच सुटला. विश्वनाथला त्यानं गाठलं. कुठं निघालायस? विश्वनाथनं उत्तर दिलं नाही. तो चालतच राहिला. नायर काही न बोलता त्याच्याबरोबर चालायला लागला. काही अंतरावर विश्वनाथनं रस्ता सोडला. थोडं अंतर पायवाटेनं चढून तो एका विवराजवळ आला. तिथला गोणपाटाचा पडदा त्यानं बाजूला केला. आत काळोख होता. टॉर्चच्या प्रकाशानं ती जागा उजळली. अंगावरच्या चादरीत स्वतःला गुंडाळून त्या मिट्ट काळोखात एका कोपऱ्यात बहादूर बसला होता. विश्वनाथनं हाक मारली, बहादूर! बहादूर तसाच थिजलेला. बहादूर!
बहादूरनं मान वळवली. त्यांच्याकडे पाहिलं, पण तो उठला नाही. अर्धांग वायूनं शरीर लुळं पांगळं झाल्यासारखा तो तिथूनच म्हणाला, साब, ते गेले, सुटले, मागं राहिले त्यांचा विचार मात्र मनात येतो. विश्वनाथ आणि नायर काहीच बोलले नाहीत. डोळ्यातून ठिबकणारं पाणी तसंच ओघळू देत बहादूर बसून राहिला आणि मग एकाएकी चिडीनं म्हणाला, साब, मी परत कसा जाऊ? त्यांच्या बायका मुलांना तोंड कसं दाखवू? माझ्या भरोशावर त्यांनी आपल्या माणसांना माझ्या हवाली केलं. ती गेली, हा त्यांचा सरदार तेवढा मागं राहिला. बहादूरचा गळा दाटून आला आणि शब्द त्यातच गुदमरले. गुडघ्यात मान घालून तो परत रडायला लागला. विश्वनाथनं टॉर्च बंद केला. त्या विवरात परत काळोख दाटला. त्या काळोखातून त्या दरिद्री अभागी माणसाच्या केविलवाड्या रडण्याचा आवाज तेवढा येत राहिला. सकाळची वेळ. रणांगणावर सुतक पाळायला वेळ नसतो. एका अर्थी हेही रणांगणच. कपडे करून नायर मेसमध्ये आला. टेबलाजवळ विश्वनाथ बसला होता. समोर चहाचा कप जो होता तो निवून गेला होता. रात्री विश्वनाथ झोपला नसावा बहुतेक. त्याचे डोळे लाल भडक झाले होते. नायर त्याच्यासमोर जाऊन बसला. त्याच्या अस्तित्वाची जाणीव नसल्यासारखा विश्वनाथ शून्य नजरेनं पाहत राहिला. Come on Vishwanath, you have to come out of this. पण नायरचं वाक्य ऐकू गेल्याचं चिन्ह त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. नायरला वाटलं उठावं आणि त्याला गदागदा हलवावं. इतक्यात रोपण धावत आला. श्वास लागल्यानं त्याला बोलता येत नव्हतं. कसाबसा तो म्हणाला, साहब, वो गुरखा, वो गुरखा मर गया. गुरखा? कौन गुरखा? वो सरदार बहादूर, बहादूर मर गया. नायर उठला. बहादूर मेला? कुठं, कसा? साहब, त्यानं खुदकुशी केली. पुलावरून खाली सतलजमध्ये उडी घेतली. विश्वनाथ ताडकन उठला. तो आणि नायर मेस बाहेर आले. पुलाकडे धावत सुटले. पुलाच्या दोन्ही बाजूंना जमलेले लोक खाली वाकून पाहत होते. खालच्या मोठ्याला पत्थरांकडे बोट दाखवून एकमेकांना काहीतरी सांगत होते. विश्वनाथ आणि नायरचे पाय थांबले. धावण्यात आता अर्थ नव्हता. बहादूरचा शोध व्यर्थ होता. काल रारंगढांगाने आपले बळी घेतले होते आणि आज सतलजला तिचा घास मिळाला होता. खरंच हा भाग माझा सगळ्यात नावडता भाग आहे. म्हणजे ज्याचं लग्न आहे, ज्याला इतके दिवस सुट्टी मिळत नव्हती, <clears throat> पण त्याला आता सुट्टी मिळाली. त्याच्या आईला त्यांनी ते कळवलं असेल, त्याची आई खुश झाली असेल, त्याच्या बायकोलाही त्याला भेटण्याची ओढ असेल, पण तो जाऊच शकत नाही आता कधीच. परत बहादूरचे जे सगळे गुरखे होते तेही गेले. त्यांची बायका मुलं काय करतील हा प्रश्न असतानाच बहादूरला जे गिल्ट होतं की आपल्या भरवशावर ती माणसं आली आणि आता मी त्यांच्या घरच्यांना तोंड कसं दाखवू, त्यासाठी त्यांनाही स्वतःचा जीव घेतला, स्वतःचा बळी दिला.
खरंच म्हणजे शेवटचं जे वाक्य आहे की ढंगानं त्याचे बळी घेतले आणि आता सतलजनी तिचा घास गिळला. खरंच म्हणजे असं काही झाल्याशिवाय कुठलंच काम साध्य होऊ शकत नाही का? आणि विश्वनाथला जे वाटत होतं की मला अशी थडगी नको आहेत, अशी माणसं माझ्या कामावरती मरायला नको आहेत, तर खरंच तो सुरुवातीपासून जे सांगत होता ते जर खरंच लक्षात घेतलं असतं तर आता पुढे काय, पण ह्याचे काहीतरी तरी परिणाम होतील का? असंच असंच काम चालत राहणार ह्यांचं? बघायला आपण ऐकणारच आहोत पुढचा भाग, पण तोपर्यंत धन्यवाद.